21 शुगर्स युनिट क्रमांक 2. तर कारखान्याच्या प्रक्षेत्रावरचा जो काही बेने प्लॉट होता, मूलभूत बेण्यापासून पायाभूत बेने तयार झालेलं, तो हा CO 86032 ऊस. तर हा याच्यापासून जे आहे ते रोपं तयार करण्याचं जे आहे ते आज काम सुरू करण्यात आलेलं आहे. आणि दुसरं बेने प्रक्रियेच्या अनुषंगानं अलीम काय टाकलं ह्याच्यामध्ये?
हे 25 मिली टाकले.
हां, तर या अशा पद्धतीनं गावचो जे आहे ते इमिडाक्लोप्रिड हे बेने प्रक्रियेसाठी टाकलं आहे आणि याच्यामध्ये जे आहे ते कार्बेंडाझिम आणि मॅनकोझेब म्हणजे साफ पावडर टाकण्यात येणार आहे. तर अशा पद्धतीनं हे बेणं जे आहे ते साळून ह्याच्यापासून जे आहे ते अशा पद्धतीने हे 86-032चे जे आहे ते अवघा 10 महिन्याचा जो काही ऊस आहे तो बेणे म्हणून जो आहे तो वापरण्यात येणार आहे. आपण जर बघितलं तर कुठल्याही प्रकारच्या ह्याला मुळ्या फुटलेल्या नाही आहेत किंवा कुठल्याही प्रकारचं पांगशा फुटलेल्या नाही आहेत. उत्कृष्ट असे डोळे असलेला हा ऊस आहे आणि या मशीनवर व्यवस्थितरित्या कटिंग करून हे करण्यात येत आहे. सोबतच जे आहे ते आपण जर बघितलं इथं पण मीडिया जो आहे हे जर बघितलं तर आपण हे गांडूळ खत जे आहे ते ह्याच्यामध्ये वापरलेलं आहे. आणि हे जर बघितलं आपण तर ह्याच्यामध्ये सुद्धा बुरशीनाशक जे आहे ते वापरण्यात आलेलं आहे. अशा पद्धतीनं हे रोप तयार करायला चालू केलं आहे. दुसरा विषय, रुटिंगसाठी हे पॉलिटनेल उभे करण्यात आलेले आहेत. ह्याच्यामध्ये माणूस आता थांबायचं म्हटलं तर अजिबात थांबू शकत नाही, इतकं प्रचंड टेम्परेचर ह्याच्यामध्ये आहे. तर ह्याच्यामुळं बेणं लवकर उगवण्यास जे आहे ते मदत होणार आहे.